महाराष्ट्रात सध्या चर्चेत असलेल्या chhaava चित्रपटातील प्रमुख कलाकारांनी चित्रपटातील ऐतिहासिक युद्ध दृश्यांच्या तयारीसाठी कल्याण आणि उल्हासनगर येथील सुप्रसिद्ध युद्धकला प्रशिक्षक Pranay Shelar, जे भार्गव या नावाने अधिक प्रसिद्ध आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली तलवारबाजी आणि इतर युद्ध कौशल्यांचे कसून प्रशिक्षण घेतले आहे. या प्रशिक्षणादरम्यान कलाकारांनी तलवारबाजी, घोडेस्वारी करत युद्ध, भालाफेक आणि इतर पारंपरिक युद्धतंत्र शिकले. या कठोर प्रशिक्षणामुळे चित्रपटातील युद्ध दृश्ये अधिक वास्तवदर्शी आणि प्रभावी झाल्याची चर्चा आहे. विकी कौशल सहित चित्रपटातील अन्य कलाकारांना युद्धकलेचे प्रशिक्षण देणारे Pranay Shelar हे नेमके कोण आहेत व त्यांचा या कलाकारांना युद्धकला शिकवण्याचा प्रवास कसा झाला हे आपण पुढच्या काही मिनिटातच जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. कल्याण आणि उल्हासनगर या शहरांच्या सीमेवर असलेल्या मानेरेगाव मधील शिवगर्जना प्रतिष्ठानचे प्रमुख Pranay Shelar यांच्या मार्गदर्शनाखाली 8 महिन्यांच्या कठोर प्रशिक्षणानंतर कलाकारांनी युद्धकलेतील बारकावे आत्मसात करत छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाला नव्या तेजाने मोठ्या पडद्यावर साकारले आहे. तलवारबाजी, घोडेस्वारी, भालाफेक, लाठीकाठी, दांडपट्टा अशा पारंपरिक मराठा युद्धतंत्राचे कसून प्रशिक्षण घेतलेल्या कलाकारांनी लढाईतील जलद हालचाली, आक्रमक युद्धनीती आणि महाराजांचे दुर्मिळ कौशल्य यांचा अप्रतिम मिलाफ मोठ्या पडद्यावर उभा केला आहे. chhaava या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा पहिल्या दिवसापासूनच एक स्पष्ट दृष्टिकोन होता, तो म्हणजे मराठ्यांचे युद्ध कौशल्य मोठ्या पडद्यावर वास्तवदर्शी भासले पाहिजे. त्यासाठी त्यांनी कल्याणचे सुप्रसिद्ध युद्धकला प्रशिक्षक Pranay Shelar यांना जबाबदारी दिली, ज्यांनी कलाकारांना 8 महिने कठोर युद्धकला प्रशिक्षण दिले. विकी कौशल याने 2 हातात तलवार आणि दांडपट्टा हाताळण्याचे पारंपरिक प्रशिक्षण घेतले, तर रश्मिका मंदाना हिने तलवारबाजीचे प्रशिक्षण घेतले. आशुतोष राणा, ज्यांनी चित्रपटात हंबीरराव मोहिते यांची भूमिका साकारली आहे, त्यांनी मराठा लढाईतील विशेष युद्धनीतीचे प्रशिक्षण घेतले. केवळ प्रशिक्षक म्हणूनच नव्हे तर chhaava चित्रपटात प्रत्यक्ष भूमिकाही Pranay Shelar यांनी साकारली आहे. चित्रपटाच्या सुरुवातीला बुऱ्हाणपूरच्या लढाईतील युद्ध दृश्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी मला वाचवण्यासाठी घेतलेली उडी, मी बाण मारून आग लावण्याचा सीन तसेच संगमेश्वरच्या जंगलातील युद्ध दृश्ये अप्रतिम चित्रित करण्यात आली आहेत, असे शेलार यांनी सांगितले. युद्धकलेत पारंगत असलेल्यांना शिवगर्जना प्रतिष्ठान आणि संस्थेच्या माध्यमातून Pranay Shelar हे गेली 13 वर्षे मराठ्यांच्या परंपरागत युद्धतंत्राचा प्रसार व प्रशिक्षण देत आहेत.
या चित्रपटाच्या निमित्ताने त्यांची मेहनत आणि पारंपरिक मराठा युद्धकलेची ताकद पुन्हा एकदा प्रकाश झोतात आली आहे. chhaava हा केवळ एक चित्रपट नसून छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाला सलाम करणारा ऐतिहासिक दस्तऐवज ठरला आहे. युद्धदृश्यांमध्ये दिसणारे तलवारीचे वार, दांडपट्टा हाताळण्याचा जलद वेग, घोडेस्वारीतील युद्ध करतानाचे अचूक नियंत्रण आणि संभाजी महाराजांची पराक्रमी लढाई या सर्व गोष्टी मोठ्या पडद्यावर पाहताना प्रेक्षक भारावून गेले आहेत. प्रेक्षकांनी या चित्रपटाला भारतीय ऐतिहासिक चित्रपटांच्या इतिहासातील एक अप्रतिम कलाकृती असे संबोधले आहे आणि त्यामागे उभे राहणारे खरे योद्धे म्हणजे प्रणय शेलार आणि त्यांचे संपूर्ण प्रशिक्षण दल असे देखील त्यांचे कौतुक केले आहे. chhaava चित्रपटाच्या भव्य यशानंतर प्रमुख युद्धकला प्रशिक्षक प्रणय शेलार यांनी त्यांच्या अनुभवाबद्दल भावना व्यक्त केल्या. चित्रपटाच्या निर्मितीत आपले योगदान देताना केवळ एक प्रशिक्षक म्हणून नव्हे तर एक अभिमानी मराठा म्हणूनच ते काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच चित्रपटाचे ॲक्शन मास्टर परवेज शेख सर यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन मिळवले आहे. छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रम मोठ्या पडद्यावर न्याय देऊन साकारण्यासाठी कलाकारांना युद्धकलेचे सर्व बारकावे शिकवण्याची जबाबदारी मिळणे हे माझ्यासाठी एक अभिमानास्पद आणि भावनिक क्षण होता. हा केवळ चित्रपट नव्हता तर एक ऐतिहासिक जबाबदारी होती. संभाजी महाराज म्हणजे एक युद्ध तंत्रज्ञच होते, ज्यांची तलवार आणि रणनीती दोन्ही अचूक होती. त्यांचे हे पराक्रमी रूप साकारताना कलाकारांना युद्धकलेच्या सर्व पैलूंमध्ये पारंगत करणे हे आमच्या टीमसाठी मोठे आव्हान होते. vicky kaushal यांना दोन हातात तलवार आणि दांडपट्टा हाताळण्याचे विशेष प्रशिक्षण देताना आम्ही मराठ्यांच्या पारंपरिक युद्धतंत्रांची सांगड घातली असे शेलार यांनी सांगितले. शेवटी त्यांनी चित्रपटाच्या अनुभवाबद्दल सांगताना म्हटले की या चित्रपटासाठी 8 महिने कलाकारांना घडवताना आम्ही फक्त शस्त्रकला शिकवली नाही तर मराठ्यांचा इतिहास, त्यांचे युद्धतंत्र आणि स्वराज्यासाठीची त्यांची निष्ठाही कलाकारांच्या मनात बिंबवली. परिणामी जेव्हा चित्रपटाच्या चित्रीकरणात युद्धदृश्य साकारण्यात आली तेव्हा प्रत्येक वार, प्रत्येक हालचाल अगदी वास्तवदर्शी वाटली. हे संपूर्ण स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळाली यासाठी मी माझ्या प्रशिक्षकांप्रती, दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि संपूर्ण छावाच्या टीम प्रती कृतज्ञ आहे. प्रणय शेलार यांच्या प्रशिक्षणामुळे व कलाकारांनी घेतलेल्या अविश्रांत मेहनतीमुळे chhaava या ऐतिहासिक चित्रपटाला एक वेगळेच वजन आले आहे.